पतंजली योग परिवार जिल्हा भंडाराने श्री शिव छत्रपती शिवाजी महाराज यांच्या 395व्या जयंतीनिमित्त शासकीय पातळीवर सकाळी आयोजित जय जय शिवाजी जय भारत या पदयात्रेत भारत स्वाभिमान न्यास जिल्हा प्रभारी डॉक्टर रमेश खोब्रागडे यांच्या नेतृत्वाखाली सक्रिय सहभाग घेतला. यात्रेअंतर्गत पतंजली योग परिवाराकडून लालबहादूर शास्त्री शाळेसमोर उभारण्यात आलेल्या भव्य मंचावर योग शिक्षकांकडून योग, प्राणायाम, सूर्यनमस्कारचे प्रात्यक्षिक सर्व जनतेसमोर करण्यात आले आणि योग करा निरोगी रहा चा संदेश देण्यात आला. या प्रसंगी मंचावर श्री शिवाजी महाराजांच्या अर्धाकृती पुतळ्याचे पूजन, माल्यार्पण आणि दीपप्रज्वलन जिल्हाधिकारी डॉक्टर संजय कोलते, पोलीस अधीक्षक नुरुल हसन, मुख्य कार्यकारी अधिकारी समीर कुर्तकोटी, उपजिल्हाधिकारी स्मिता बेलपत्रे, नगर परिषद मुख्याधिकारी करणकुमार चव्हाण यांच्या हस्ते करण्यात आले. पतंजली योग परिवाराच्या वतीने त्यांचे स्वागत अंगवस्त्र आणि पुष्पगुच्छ देऊन जिल्हा प्रभारी डॉक्टर रमेश खोब्रागडे, रत्नाकर तिडके आणि महिला प्रभारी वैशाली गिरेपुंजे यांनी केले. सायंकाळी विश्व हिंदू परिषद श्री श्री शिवाजी महाराज स्मारक समितीद्वारा आयोजित भव्य शोभायात्रेत सुद्धा पतंजली योग परिवाराच्या वतीने चित्ररथ साकारण्यात आला होता. या चित्ररथात छत्रपती शिवाजी महाराज, योगऋषी स्वामी रामदेवजी महाराज, आचार्य बाळकृष्णजी महाराज यांच्या जिवंत प्रतिकृती साकारण्यात आल्या होत्या. स्वामी रामदेव बाबांनी करा योग रहा निरोगचा संदेश दिला, तर आचार्य बाळकृष्णजी यांनी जडीबुटीचा उपयोग करून स्वास्थ्यप्रती जागरूक राहण्याचा संदेश दिला. या दोन्ही कार्यक्रमाप्रसंगी पतंजली योग परिवारातील बहुसंख्य योग शिक्षक आणि योग साधक कार्यकर्ते उपस्थित होते. जिल्हाधिकारी कार्यालयात झालेल्या छोटेखानी समारंभात पतंजली योग परिवारातील सर्व शिक्षकांचा जिल्हाधिकारी भंडारा यांच्या हस्ते प्रशस्तीपत्र देऊन गौरव करण्यात आला. हे कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी पतंजली योग समितीचे जिल्हा प्रभारी रत्नाकर तिडके, सहप्रभारी भोजराम झंजाड, किसान जिल्हा प्रभारी सुरेंद्र पांडे, महामंत्री यशवंत बिरे, महिला जिल्हा प्रभारी वैशाली गिरेपुंजे, महिला राज्य कार्यकारिणी सदस्य कंचनताई ठाकरे, महिला तालुका प्रभारी मंजुषा डवले, योग शिक्षक मार्तंड निंबेकर, योग शिक्षक भीष्म टेंभुर्णे, योग शिक्षिका नंदा रहांगडाले, स्वाती कटरे, जयश्री भुरे, वंदना खरवडे, शरद खरवडे, रजनी बालपांडे, आशा गिरेपुंजे, विजया कोरे, प्रतिज्ञा टेंभरे, रमेश बारबुदे, प्यारेलाल शहारे आणि राज्य योगपटू कामाक्षी मदनकर, वंदना मदनकर इत्यादींचे सहकार्य लाभले.